हजरत खाजा शमणा उरूस निमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा तडजोड आणि खंडणी माहिती अधिकार कार्यकर्ता मृत संतोष कदमच्या खुनाचा शोध घेण्यास पोलीस यंत्रणा सतर्क सांगली येथील संतोष कदम हत्या प्रकरणी सांगून संशयताकडून लाखो रुपये संतोष कदमने घेतल्याचे समजते दरम्यान पोलिस उपाधीक्षक समीर सिंह साळवे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी चोवीस तासातच या खुनाचा छडा लावत दोन संशयितांना ताब्यात घेतला आहे सांगली येथील बेपत्ता माहिती अधिकार कार्यकर्ता संतोष विष्णू कदम वय छत्तीस राहणार गावभाग सांगली याचा धारधार खून झाल्याची खळबळजनक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली कदम याचा रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह त्याच्याच मालकीच्या मारुती स्वेप्ट या चारचाकी वाहनात अडून आला होता खून करून हल्लेखोर वाहन रस्त्यावर सोडून पसार झाले होते दरम्यान मागील आठवड्यात सांगली महापालिकेवर गुरुवारी गाडव मोर्चा काढण्यासाठी सांगली शहर पोलीस स्टेशनला संतोष कदम यांनी निवेदन देण्यात आलं होत शिरोळे माती असं सांगून संतोष कदम हा त्या ठिकाणी गेल्याचे समजते कुरुंदवाड पोलिसांनी त्या माती आवटीवर जेसीपी चालकाला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता समडोळी येथील वीट भट्टीवर काम करणाऱ्या दोन कामगारांना ताब्यात घेतला आहे तर एक जण फरार आहे पोलिसांनी तपास यंत्रणा गतिमान केली असून त्यांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत